यावर्षी श्रीदेव कुणकेश्वरची महाशिवरात्री यात्रा सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत संपन्न होणार आहे. कुणकेश्वर महाशिवरात्रीचं कशा पद्धतीने नियोजन कुणकेश्वर ग्रामपंचायतीने करून घेतले आहे, आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत कुणकेश्वर ग्रामपंचायतीचे सरपंच महेश ताम्हणकर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. यावर्षी दोन हजार पंचवीस साली होणारी कुणकेश्वरची महाशिवरात्री हा एक महा उत्सव साजरा होतोय. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ह्या उत्सवाला सुरुवात होणार आहे. याच्यासाठी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे आणि जिल्हाधिकारी पाटील साहेब, तसेच प्रांत साहेब, तसेच देवगड तहसीलदार पवार साहेब, बी डी ओ मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या यात्रेचं खूप चांगलं नियोजन करतो आहोत. या नियोजनामध्ये <clears throat> आपण पार्किंगची व्यवस्था केली आहे. मालवणकडून येणाऱ्या भक्तांसाठी, भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी आपण पार्किंगची व्यवस्था जी केली आहे ती समुद्रकिनारी व्यवस्था केली आहे. एम टी डी सीच्या तिथे आपण पार्किंगसाठी जागा केली आहे. तिथे लाईटची व्यवस्था आहे, शौचालयाची व्यवस्था आहे. त्यानंतर एम टी डी सीच्या संकुलाच्या बाजूलाच आपण एस टीसाठी व्यवस्था केली आहे. यावेळी आपले माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी शंभर एस ट्यांची व्यवस्था या शिवरात्रीच्या महाशिवरात्रीच्या काळात काळात करून दिली. एस टीचे दोन एस टी स्टँड असतील. मालवणकडून येणाऱ्या भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी एम टी डी सी संकुल जे आहे त्याच्या बाजूला एक एस टी स्टँड आहे, तिथे व्यवस्था केली आहे. तसंच दुसरं जे एस टी स्टँड आहे हे बोंडाळे यांच्या जागेमध्ये कणकवलीकडून येणाऱ्या भक्तांसाठी, यात्रेकरूंसाठी आहे. आणि आपण पाण्याची, पिण्याच्या पाण्याची, टॉयलेटची व्यवस्था आहे. त्यानंतर माल कणकवली आपल्या रत्नागिरीकडून येणारे किंवा देवगडकडून येणारे जे विजयदुर्ग ह्या भागातून जे येणारे त्यांच्यासाठी आपण तारामुंबरीच्या ब्रिजवरनं आल्यावर गोडबोले आणि वातकर यांच्या जागेमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था केली आहे. त्या तिथेही आपण शौचालय, लाईटची व्यवस्था केली आहे. सर्व ठिकाणी गावात आपण स्ट्रीट लाईट पूर्ण रस्त्याला लावून पूर्ण झाले आहे. आपली सर्व शौचालय सुसज्ज, व्यवस्थित साफसफाई करून पूर्ण झाली आहे. त्यानंतर जो पिण्याच्या पाण्याचा जो विषय आहे, आपलं आरोग्य विभागा विभागाकडून पिण्याच्या पाण्याची जे विहिरी आहेत त्या सर्व निर्जंतुक म्हणजे तिथे टी सी एलचा वापर करून त्या सर्व विहिरींची आपण पाण्याचे नमुने घेऊन ते पाणी पिण्यायोग्य असल्याचं आपण निश्चित केलं आहे. यानंतर जी व्यवस्था आहे ती आपल्या येणाऱ्या जे भाविक आहेत यावेळी असं जे भाविक आहेत त्यांच्यासाठी आपण एक बायपास रस्ता बनवला आहे, जिथे खेळणी जे पाळणी असतात तिथून आपण एक बायपास रस्ता बनवला आहे. हा बोंडाळे यांच्या जागेत येईल. बोंडाळेंच्या नंतर ती भंडारे म्हणून जे पद्माकर भंडारे आहेत त्यांची नारळाची झाडं आहेत त्या झाडातनं आपण जहरी घाडी यांच्या बागेतून तो समुद्राच्या दिशेने जाईल असा एक आपण बायपास रस्ता बनवला आहे. कारण यावेळी येणाऱ्या पर्यटकांचं, भाविकांचं, यात्रेकरूंचं प्रमाण हे नेहमीच्या यात्रेपेक्षा जास्त असेल हे लक्षात घेऊन आपण हा रस्ता बनवलेला आहे. तर मी आपल्या यात्रेकरूंना आवाहन करेन की या रस्त्याचा आपण जेव्हा तुम्हाला थेट यात्रेतून किंवा पाळण्याच्या इथून थेट जेव्हा समुद्राच्या दिशेने जायचं असेल तेव्हा या रस्त्याने ये जा करा. तिथे आपण लाईटची व्यवस्था केली आहे. तर अशा प्रकारे आजपर्यंत आमचं नियोजन झालं आहे. याच्यासाठी मला माझ्या सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत, त्याच्यानंतर आमचे गुणवंतचे पाटील जे आहेत, तसंच कर्मचारी, आमचे उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच चंद्रकांत घाडी या सर्व टीमचं आम्हाला सहकार्य मिळतंय आणि यांच्या माध्यमातून आपण अशी ही व्यवस्था केलेली आहे. यावेळी यात्रा ही एक दिवसाचीच असल्यामुळे दरवर्षी आपल्या सतत तीन वर्ष आपण दोन दिवसाची तीन दिवसाची यात्रा होती. यावेळी एक दिवसाचीच यात्रा असल्यामुळे गर्दीचंही प्रमाण वाढणार आहे, कारण यावेळी कुंभमेळ्याची सांगता ही त्याच दिवशी आहे. त्यासाठी आपण इथे आल्यानंतर पोलीस कर्मचारी, आमचे स्वयंसेवक आपणाला ज्या सूचना देतील तसे आपण त्या सूचनेप्रमाणे वागावा. आम्ही जे बायपास रस्ते आहेत त्या रस्त्यांचा वापर करावा असं मी सर्व भाविकांना, यात्रेकरूंना आवाहन करेन, जेणेकरून ज्या देवसोऱ्या येणार आहेत त्यांच्यासाठी आपण रस्ता ज्यावेळी त्या येतील त्यांना जास्तीत जास्त रस्ता मोकळा करून द्यावा असं मी आपल्याला भाविकांना, सर्व यात्रेकरूंना आवाहन करेन, जेणेकरून त्यांचाही जो इथे येण्याचा उत्साह आहे तो मोठ्या प्रमाणात साध्य होईल आणि त्यांनाही आपला प्रवास सुखकर होऊ. तसंच आपणही सर्व यात्रेकरूंनी येताना इकड कुणकेश्वरच्या दिशेने येताना जे मार्ग आहेत ते सर्व व्यवस्थित झालेले आहेत, तर येताना आपण ही कमी वेगात आणि चांगल्या जोशात या. तसेच यावेळी येथेवेळी येणाऱ्या खाजगी गाड्यांची संख्या जास्त असणार आहे, म्हणून मी आपल्याला आव्हान करेन की आपण जे आपल्या खाजगी गाड्या आहेत यांच्या वेगावर मर्यादा ठेवा. जिथे ट्रॅफिकची अडचण होईल, कुठे गाड्या थांबतील तिथे आपण वेगाची नेहमी मर्यादा ठेवा, जे नियम आहेत ते पाळा आणि सर्वांचा प्रवास सुखकर होईल. ही यात्रा आपल्या सर्वांच्या सहकार्याने जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या उत्साहात आपण साजरी करूया असं मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. तसेच माझ्या सर्व या ग्रामपंचायतच्या कर्मचारी तसेच ग्रामपंचायत सदस्य हे जे सहकार्य करतायत त्यांच्या सहकार्यातून आपण ही यात्रा चांगल्या पद्धतीने हा उत्साह जो यात्रोत्सव आहे तो साजरा करूया.